नमस्कार मित्रांनो, श्री गुरुचरित्रातील तिसरा अध्याय हा गुरुभक्ती, श्रद्धा आणि सद्गुरूंच्या महिमेचे गूढ स्पष्ट करणारा आहे. या अध्यायात गुरूंच्या कृपेने भक्ताच्या जीवनात कसा बदल होतो हे अत्यंत प्रभावी पद्धतीने सांगितले आहे. या अध्यायात सिद्धमुनी गुरुचरित्राचे महत्त्व सांगताना स्पष्ट करतात की सद्गुरू म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचे स्वरूप आहे. जो भक्त पूर्ण श्रद्धेने गुरूंचे स्मरण करतो, गुरुवचनांवर विश्वास ठेवतो, त्याचे सर्व दुःख हळूहळू नष्ट होऊ लागते. मनातील भीती, शंका आणि अज्ञान दूर होऊन जीवनाला योग्य दिशा मिळते. सद्गुरू आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, कधी संकट देतात, पण ते संकट शिक्षणासाठी आणि उद्धारासाठी असते. जो भक्त त्या परीक्षेत न डगमगता गुरुवर विश्वास ठेवतो, त्याच्यावर गुरुकृपा अखंड राहते. या अध्यायातून हेही सांगितले आहे की गुरुसेवा, गुरुनामस्मरण आणि गुरुभक्ती केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात. गुरूंच्या चरणी शरण गेल्यावर संसारातील दुःख कमी होऊन मनाला शांती मिळते. अध्याय तीन मधील मुख्य संदेश: सद्गुरू हेच जीवनाचे खरे मार्गदर्शक आहेत. श्रद्धा आणि सबुरी हाच गुरुभक्तीचा पाया आहे. संकटे ही गुरूंची कृपाच असते. गुरुनामस्मरणाने मन निर्मळ होते. श्री गुरुचरित्राचा तिसरा अध्याय आपल्याला शिकवतो की गुरुवर निःशंक विश्वास ठेवा, जीवन आपोआप सुकर होईल. सद्गुरूंच्या चरणी समर्पण केल्यास कोणतेही संकट मोठे वाटत नाही आणि जीवनात स्थैर्य, समाधान व भक्तिभाव निर्माण होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.